तू कधी चालली आशा?
मी आता जाईन उद्या परवा.
मग पाहुणे येऊन राहिले का?
ते काय येतात रे आता? आता तर गेले ते ना, आता येतात का नाही आम्हाला घ्यायला? ते नाही तर आम्ही जाऊ आता उद्या परवा जाऊ आता. आता कसे ते श्रावणीची आता क्लासेस सुरू होतात तर जाऊ आता. का बरं?
मग का आले आता एका दिवसासाठी मागं पुढे चालतं चाल ना मग, नाहीतर आता मी चाललोच तर. हा फालतू मागून या भाऊले तुले बसून द्या, पाहुणे येत नाहीत ना मग जाऊ दे, काही नको राहू, एक दिवस चाल मा संगत. हा मी घर पोच नेऊन देतो, मग मागून रेल्वेने सान आणि हे.
हो तू तर आजच चालणार रे मग. आता मला आधी सांगत नाहीस, आता वक्तारच्या वक्तार होई होई करतो निरा.
मग तुलेच काय करावं लागतं म्हणता, स्वयंपाक पाणी करावं लागते, तो कपडे भरून चाल. थोड्या वेळानं निघू एका परी.
काय रे मग रात्री तर म्हणा लागत होतं, मी मस्त बसले निवांत, काही माझं सामान भरेल नाही, सारं इकडे तिकडे हाय निरा, हे कपडे कुठे तर काय कुठे. श्रावणीलाही सांगितलं नाही, ते तर बाहेर गेली.
कुठे गेली ते?
काय माहित गेली आता अतिशय नाही तर शेजारी खूप वहिनीच्या घरी शीन, तिलेच कामात जावं लागते. बरं मग माझ्या बाबाला सांगितलं रे, बाबा मला रात्रीच म्हणत बाई तू काही जातो, मी जातो 2 दिवसानं.
म्हणजे तसं नाही ना मग, तू राहशील तर राह, त्याचं काही नाही, पण म्हटलं आता नाहीतरी 2-3 दिवस थोडी राहून राहिली, सकाळी परवा येऊनच राहिली ना, मग मागून येशील, त्याच्यापेक्षा आज मला गाडीत चाल, मी घर पोच नेऊन देतो, टेन्शनचं काम नाही. हा असं म्हणतो मी, पाय बा तो मनानं.
नाही रे त्यात काय, हो बस झाला आता, कसंच ते राहिलं तितके दिवस राहत वाटते अजून. बरं हो तो आल्यासोबत कसं घरपोच जाता येते, दोघी जणी रेल्वेत मग हे वाटते. नाही चालते थांब मग जरसक. हा हे पाय आता मग तुला आता 1 घंटा उशीर झाला सांगू नको मला, त्या मला वक्तावर सांगितलं. राती म्हटलं असतं तर मी रातीच माझं सामान भरून बाहेर करून ठेवलं असतं, पोरीला सांगितलं असतं. मी तिला बोलावून आणतो आणि सामान भरतो मग मी. मी ना वहिनीला सांगलं नाही मी. काय झालं?
काही नाही, ते आशा येऊन राहिली आपल्यासोबत, तिचं बी पॅकिंग कर.
हो का? काय बरंच म्हणजे काय झालं?
काय नाही तसंच मला ते उद्या चालली तर मग आजच येते आपल्यासोबत, वहिनीला सांग.
ठीक आहे ना. हा वहिनी आशाताई पण येऊन राहिल्या. हो आता बाई बाई हो आशाबाई कोण चालला ते आता माझा सकाळ चालला होता ना. नाही नाही ते आमच्यासोबतच येऊन राहिल्या. मग आता उद्या उगाच त्यांना मागून यायला लागेल तर मग आमच्यासोबत येतात. मग पोळ्या शिल्लकच टाक जा मग.
अरे तो स्वयंपाक काले करून घेणार, रस्त्यात जेवता येते ना, उगाच त्या वहिनीच्या भोवती घोर. अरे त्या वहिनी स्वयंपाक गिपाक नका करू, जेवता येते रस्त्यानं.
नाही हो भाऊ काही बोलताय का आता, घरून चालले घरची भाजी पोळी घेऊन जा. तिकडे काय हॉटेल इथलं खासान त्या ढाब्यावरचं इकडचं तिकडचं काय काम. मस्त आलूची चटणी केली म्या, पोळ्या केल्या आणि उलशे भिजवतो ना कणिक. मला माहित नव्हतं माझ्या आशाबाई चालले, आशाबाई सांगले नाही मला उलसं. काय त्याच्या घरून फोन घेऊन आला का काही?
नाही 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 नाही, ते उद्या चालली तर मग आज मी नेऊन राहिलो तिले, काही करून करून फोन नाही आला तिचा.
ए श्रावणी, श्रावणी ग इकडे इकडे आपल्याला जायचंय.
का बाई, कोण चालली? तू चालली का? किसना चालला होता ना आज?
हो बाबा किसना संगत जातो ना मग मी सकाळी अजून मग मला जा मागून. हा त्याच्यापेक्षा मग आज किसना संगत चालला जातो, किसना मला घर पोच नेऊन देते.
तो म्हणते का न तो म्हणते का तुले? नाही तर राहू दे भाऊ, सकाळी बसून देईन तुले ते रेल्वेत.
नाही, किसना म्हणते ना नेऊन देतो म्हणते, इकडून जाते तो मग मला नेऊन देते. मग खाले सकाळ बाबा, आजही जाणं आणि सकाळी जाणं. हा मग आज कसं तर किसना हाय सोबत अन चालली जातो मग मी त्याच्यासोबत, टेन्शन नाही मग.
बर बर. किसना बाईले घरा लोक नसू बापा, तुझं तिथे मागच्या बारीनं त्या कुठे त्या इकडे उतरून दिलं तर तसं करू नको. संग सामान राहते, पोरगी संग हाय, घरा लोक नसू तिले.
हो हो बाबा, मागच्या वेळेस म्या तिले ते इकडे घरा लोकच नेलतं त्याच्या एरियातच. त्या चौकात पाहुणे येलो होते, तर मग पाहुणे मग मी अति येलो फोन लावला त्याला, ते मग मीच होती, मग तो तिथे दिलं त्याला उतरून. त्याच्याच एरियात होते, मी काही एरिया इकडे नाही दिलं तर उतरून. अहो बाबाला वाटू राहिलं की मी तुला लय दूर दिलं तर उतरून इकडे कुठे.
जाऊ दे, त्यांना काय समजते, एवढ्याशा तेवढ्याशा गोष्टी सांगते नको जात जाऊन रे तू. बाबा तू घरपोच नेऊन देते मला, त्याही वेळेस त्यांना घरपोचच नेऊन दिलं तर.
बर बर, नाही तो म्हणे कुठे चौकात उतरून दिलं चौकात, भल कुठे तू नको बाबा, लय गर्दी राहते, पोरगी संग आहे, घरपोच जाजू. बर बाबा, तुमचं सामान घेतलं, निघाले का तुम्ही लोक? मला सांगलं नाही लोक.
नाही ना, टाइम आहे अजून, टाइम आहे अजून, सामानच राहिलं मा भरायचं. हा ये बस आता, तुम्ही जाऊ नका कुठे, घरीच थांबा, मी भरतो सामान, मग निघतो आम्ही. 9 वाजता निघतो तरी. आता यांना वक्तावर सांगलं, 9 वाजता जाऊ रे किसना.
बर, ते भर बापा, पोरीचं सामान न समजा संगत वाला तुला तुमचे कपडे ते ते का होय ते फोन गिन ते न्या तुमचं समज.
हो आम्ही घेतो आमचं, तुम्ही नका काळजी करू.
मी येतो बाबा.
कुठे चालला रे?
येतो येतो, शांताराम पूजा करून येतो.
काय चालला शांताराम भाऊच्या घरी? हा जाऊ दे, काही काम असेल नाही तर, नाही तर सांगायला चालला असेल, तसंच बोलायला चालला असेल चाललो म्हणून. चल बाई मी सामान भरतो. बाबा या इकडे, ते वहिनीने चहा केला, चहा घ्या.
हा हो हो. चहा कायले बाई, मग आता तुम्ही लोक जेवून जाणार, उली उली जेवत ना का? पोरी कुठे गेल्या? राणी नाही दिसून राहिली, श्रावणी नाही दिसून राहिली, कुठे गेले लेकरं? पिंकी शाळेत गेली का आज?
हो बाबा, तिची शाळा उघडली, ती शाळेत गेली. ह्या दोघी जणी जायला इथं दिला ना आवाज, इथं होत्या त्या कुमुद का वहिनीच्या घरी आहेत, येऊन राहिली.
बर बर, ध्यान ठेवत जाय बाई पोरीच्या अंग. हा कशी गरीब आहे सावनी, पण तरी बाई ध्यान ठेवा. हा हे शाळेत ते ट्युशन आयले पाठवता काय काय आहे, स्वतः जात जाय नेऊन द्यायले आणायले. हा पोरीवर ध्यान ठेवा बाई. अन लागे तू स्वतःच्या तब्येतीवर आहे, हा चक्कर मार जा, पाहुण्याला सुट्टी असली की ये जो. असंच उभ्या उभ्या या, नाही राहणं झालं तरी लय दुरून यायला लागते नाही. <laughs> बराबर आहे, इतका दुरून ती खर्चालाही पुरत नाही यायले. काही येशील बाई आता?
<laughs> येतो ना बाबा, बस चक्कर मारतोच मी. हा? काही खर्च गिर्च नाही होत आम्हाला. काय इकडे त्याच्या श्रावणीच्या बाबाला काही काम असलं की येईन मग मी. हा तब्येतीची काळजी घ्या. ते वहिनी सांगते तसं तसं ऐक ऐक जा. हा भाऊच्या काही नादी नका लागत जाऊ, बाबूच्या अंग ध्यान देत जा. तेवढा त्या वहिनीला हातभार लावते. <laughs> माही नका काळजी करू, मला मस्त आहे तिकडे.
हो, म्हणून तर बरं आहे. <laughs> चांगलं आहे, चांगलं आहे. मलाही टेन्शन नाही, किसनाचंही टेन्शन नाही, बाईचंही टेन्शन नाही मला. बाईचंही मस्त आहे. मुरलीचंच लेक. <laughs> पोरग लहान आहे आता, तो लय त्याचंच जरासं वाटते, विचार येते मनात. नाही तर बाकी तुमचं तुमचं चांगलं आहे, चांगलं. चांगले राहा बाप्पा. <laughs> चल, बाईनं चहा केला म्हणतो ना.
बस ना मम्मी ना जराशी भल्ली बाई, हिच्या पायाला भिंगरी आहे का काय सांगा, चालूच राहते निरा घंटाभर, बसा नाही वाटत. तशीच आहे बाई ते पोरगी, चालूच राहते माय. जाऊ दे तिकडे, तिला म्हणून राहिले जाऊ दे आता, हवा आम्ही एवढ्या जणी करतो, आम्ही आराम करतो. नाही ते धुणं काढायला गेली आता का ते का आमचं बोलच होऊ देऊन राहिलो का? हो ना मामीजी, पाय ना आता तिला मगाच म्हटलं बरं, म्हटलं झप म्हटलं तू घंटाभर, मी हे करतो, आलते ती गाऊ लागेल म्हटलं, काही गा लागत नाही, मी करतो. तर झोपली ती ना, काही नाही, काय करू राहिले काय सांगा. घंटाभरात अंग टाका का काही जीवाला आराम द्या नाही. हाव ना, आता आपण हा दोघी जणी करतो ना आता, का कोणी का नवाळ आहे काय? ऐकत नाही बाई ते. द्या ना बाई, मी पाकडतो जसं. किती राहिलं आता? काय नाही झालं नाही, शेवटचं सूप आहे. हे लोक पोहोचले माय बाई, फोन घेऊन आलता का यायचा काही नाही व मा, इतके लवकर पोचतात का बाई? लय उशीर लागते मामाजी ते संध्याकाळच होते. मग काय तर झाकड आणि झाकड पडते, काही काही तर रात होते, 12 घंटे लागतात ना माय बाई. हो माय बाई, हो का व माय, हो आपल्याला काय माहित आहे बाई. हो लय दूर आहे, लय दूर आहे म्हणतात तो आता पुन्हा मुंबई. माय अशा बाईले पुण्यात सोडून होता तो मुंबईला जाणं त्या भाऊले. हो माय बाई, दूर उशीरच लागत असेल नाही. हो माय बाई, त्याला तर लय त्याच्यापेक्षा उशीर. आता तिच्या घरी जाईन, तिला सोडीन, चहा पाणी पिईन आणि मग तिथून जाईन. त्याला तर झाकटच होते आता, झाकट कायची रातच होते त्याला साजरी. पण ते दिवसाचं कसं लय मोठं दिवसाचा प्रवास होते ना, रातचा कसा असं जीवाला हे वाटते बाई रातचा प्रवास, म्हणून त्याला म्हणतो की दिवसात जात जाय बापा. कसं गाडीनं जातात तर दिवसा बरं, पहिले माहिती लक्झरीनं रेल्वेनं जात तर मग रात्रीनच जात बाई, रातभर त्या रेल्वे झोपत आणि दिवस निघाला की तती पोचत. आता गाडीनं जातात, माय गाडी आहे घरची तर, म्हणून त्याला रात्री नाही जाऊ द्या वाटत. असं वाटते पोरगं रातभर गाडी चालवते, डोळ्या लागला काही कुठे बसता माय, म्हणून त्याला सकाळूनच निघायला लावत असतो आम्ही. सकाळून निघ, दिवसभर चालव बाप्पा गाडी, दिवसभर काही झोप येत नाही आणि गाडीतले जागी राहतात, रात्री हेही झोपतात, मग ड्रायव्हरला झोप येते ना. हो मग काय तर माय. हो, तरी पण ते भाऊ लय बाई गाडी गिडी पद्धतशीर चालवतात नाही. हं, इतक्या दूर गाडी चालवत जाणं का तोंडाची गोठ आहे माय. हा ये आजी घेते, आजी घेऊ आम्हाला. चाल झोप झाली आमची, सगळं झालं आता घे. ओय माय बाई <laughs> उठला का हा? मला झोपेलच आहे का तू? माय बानी झडप आहे, मायले झोप लागत नाही, लेकाले झोप लागत नाही, बाताच उठून बसते माय तशी पोरगं तसंच, झोपाव साजरं तर नाही. <laughs> बाई बस झालं बरं, ते राहू द्या, राहिलं पाकडायचं तर का एवढं का अर्जंट आहे का एका दिवशी करा लागते? द्या दाखवा, माझं मी नेऊन ठेवतो ते. राहू दे, एवढं सुप करतो आणि मग ठेवून देतो, आवरला जाते ते सब तिकडल्या घमेल्यातलं राहू दे आता, ते सकाळी परवा करेन. मा याला पावडर लावतो का? हा मा घामुळ्या झाल्या मग बाबूले, घामुळ्या झाल्या साऱ्या. आ पहिल्या पाण्यात ओलं करा लागते, मग घामुळ्या चालल्या जातात बाबूचे. हा ओलं करा लागते. हो अंग धुतं का पाण्यात, अंग धुतं?
<laughs> हो, पहिल्या पावसात ओलं झालं की होतात घामोळ्या जातात नाही. <laughs> आणि सर्दी येईन ना माय, सर्दी खोकला मग कसं करावं म्हणा आजी. हो, मग नाक वाहतेच होय, हा शेंबुडी येतेच होय. <laughs> तसेच ते माय सर्दी बसत नाही शेंबड्याची. आ? माय पत नाही करत ना, चालू ठेवते इकडचं तिकडे खाणं. वेळेवर जेवत नाही आणि ते बाबूले भारी जाते. नाही हो मा, किती पोत करतो आम्ही. मी तर उलसं काही खात नाही. अव उलसं काही खात नाही, पण वक्तावर नाही जेवत ना, वक्तावर जेवा लागते ना, मग टाइम ठेवा लागते. सोपं असते काय? पहिल्यासारखंच पाहता नाही तू तर करी. किती वाजता काल किती वाजता जेवली तू सांग बरं? आव तू बाई काल झालता उशीर. आता पाय आता अशा बाई गेल्या लागे मंदा, मग आता जसं झालाच उशीर. अहो, त्या होत्या तर लय माय धंदाच करू लागत तुला तर. हा आम्ही काही करू लागत नाही. <laughs> तसं नाही ना माय, तसं नाही ना. त्या आज लागे जगमग आपण बसून लागे जेवण काय माय बाई, जसं काही फक्त तितकंच धंदा होता. स्वयंपाक करा आणि जेवा, स्वयंपाक करा आणि जेवा. <laughs> आता काल जसं कावर सावर केलं तर जरासा झालाच उशीर. तरी नाश्ता केलता ना म्या. नाश्त्यानं होते का माय? टाइम असते, नाश्त्याचा टाइम असते, जेवणाचा टाइम असते. मग पिंकी किती वाजता येते व? बापा तिला तर अजून लई टाइम आहे, 8:30 वाजता येते ते. माय बाई हो बाई, झाकटच पडते मग तो. हो मग काय तो राहतोच होते 8:30 वाजतात ना मग. बाई मग सोबती आहेत माय तिले. बाय बाय बाय, सोबती नाही 5-6 जण आहेत ते. ॲटोच आहे ना गावातला, एक ॲटोनं जातात ॲटोनं येतात. सोबती आहेत, सोबतीचं नाही टेन्शन. तेच तर म्हणलं बाय, पोरीची जात एवढी राहत होती. बरं आहे, जाऊ दे. रोज जावं लागते ट्युशनला नाही? हो मा, रोज जावं लागते. रविवारी सुट्टी असते. हो, एखाद दिवशी ते रविवारी माय पेपर असतात माय, तीच ना सांगे. हो, <laughs> आता पिंकीन आता लावली, रविवारी असते म्हणे काही काही ते पेपर, ते टेस्ट असते बाई, त्याचे कायचे टेस्ट पेपर असते म्हणे, तर मग रविवारी बी जावं लागते. अरे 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 अरे, काय झालं मग? असं कोणी बोलत नाही. आ बाबू संग कोणी बोलत नाही आणि सगळे सगळे तिकडे तिकडे बोलून राहिले आणि बाबूजी एकटे संग कोणी बोलत नाही आणि म्हणून फुटका आला का मग? <laughs> अरे मा त्याला हिंडो बरं, मी ना बात येतो शांताबाईच्या करून जाऊ, मला काम आहे. त्याला फिरव तिकडे. Bye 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 bye, आता कुठे गेली माय? आता कसं करा? <laughs> बाबून लढणं सुरू केलं आणि आता हे बाई चालली गेली. आता लोक बसली ती गप्पा करत. आता माय लडको लेकरू कसं वागवा, हे लडको लेकरू कसं वागवा मा? आ? नाही समजत चिव, नाही समजत हंबा, काहीच नाही समजत. आणि काय दाखवा माय या पोराले? आ?
आपाजी या जेवायले.
बाई, मला जेवा लागत नाही हो बाई.
आपाजी या ना जेवायले, ताट वाढलं ना.
ओ बाई, ओ बाई, पिंकी, मला जेवा लागत नाही ना बाई, <coughs> मला भूक नाही बा.
पिंकी तर तिचं ना द्या आपाजीला, ऐकून नाही चाललं. आपाजी ताट वाढलं.
<laughs> अरे बा, मला जेवा नाही लागत ना, मी सांगूनच तर राहिलो मला भूक नाही म्हणून. कायच भाजी काय केली तो आई ना?
काही नाही जेवळे.
बापा रे, कैन्याच्या वड्या आहेत का? पण भूकच नाही बाई, भूक नाही मले. जाऊ दे, तो आईले म्हणा संध्याकाळसाठी ठेव म्हणा उलशाक, त्याच जेवीन मी संध्याकाळी. आता काही भूक नाही बाई मले.
काऊन मामाजी, जेवा ना.
हा नाही बाई, मला भूक नाही हो बाई.
काऊन, पोटगीट बरोबर नाही का? पोट दुखू राहिलं काही?
नाही नाही, पोटगीत बराबर आहे. <coughs> तशीच भूक नाही. मग ते पोहे बाई, पिंकीनं बी तिच्या पिलेटीतली माल्या पिलेटीत टाकली, ती मला लय शिल्लक झाली. काय आता मला भूकच नाही, जाच नाही लागत मला. मी संध्याकाळी येईन आता.
अहो, काही नाही वड्या केल्या ना मामाजी, मस्त बोरं टाकली. आता बोरं तुम्हाला खाता नाही येत हा. <laughs>
पिंकीले दे, तिला आवडतं. श्रावणीला आवडत जात का हो बाई? त्या भाजीतले बोरं कशी निवडून निवडू खाय, <laughs> भाजी ना जेवेन बोरच खाय पोरगी. <laughs> अशी संग द्या लागत होत्या बाई जराशा मुलशेक बोरण लागे वळ्या तर ती करत होती, ते श्रावणीला लय आवडलं होतं ते.
दिले ना? हो दिल्या, त्याच्या संगही दिल्या, बोरही दिले बांधून. हो <laughs> श्रावणीला आवडल्या त्या भाजीत टाकून बोरं, ते कैण्याच्या वड्या आवडल्या तेले. मग आणून केल्या आज तर म्हटलं चला जेवा उस भाकर आहे ना तुमच्या इनीनं भाकर केली ना तुमच्यासाठी. इनीच्या हातची भाकर खात ना का?
<laughs> हो, संध्याकाळी जेवीन आता. <laughs> आता भूक नाही ना.
पा बापा, मला काही करा लागत नाही. इनीनं टाकली तुमच्यासाठी भाकर, बाकीच्यासाठी म्या पोया केलत्या. मला आई म्हणे नाही व भाऊसाठी भाकर टाकतो. मी म्हटलं टाक माय बाई. मग बाईनं भाऊसाठी भाकर टाकली आणि आता भाऊ म्हणते जेवत नाही.
<laughs> असं म्हणतं का? दे बा मग चोकट भर दे, लय नको देऊ, उभार धकणार नाही मले. ओ चोत कर दे भाकर आणि लगे उशीक भाजी दे. आता तो आईनं एवढी भाकर केली तर <laughs> भूक त्या पोहेच्या नाही ना बाई, पोहे लय उभार खाल्ली ना मग म्या शिल्लक झाले मले ते.
हा इनेच्या हातची भाकर आहे म्हटलं तर बा कशी लवकर जेवायला तयार झाले. आणि मगापासून मी जेवायला या जेवायला या जेवायला चला म्हणून राहिले तर लागे नाही म्हणा. आ मला काय समजत नाही का मामाजी?
<laughs> मजा करतो हा, मजा करतो का माई? <laughs> चाल जेवतो बा उसक. <laughs>